नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला आणि पहिलीच महत्त्वाची बातमी आहे ती बेस्ट संपासंदर्भात. बेस्टचा संप आणखी 2 दिवस लांबण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. बेस्ट संपासंदर्भात आताची सगळ्यात मोठी बातमी, आणखी 2 दिवस बेस्टचा संप हा लांबू शकतो. आजचा 5वा दिवस आहे बेस्टच्या संपाचा. कृती समितीच्या मागण्या उच्चस्तरीय समितीसमोर मांडण्यात आलेल्या आहेत. मात्र कृती समितीमध्ये यावर सविस्तर चर्चा होणार आहे. त्यानंतर उच्चस्तरीय समिती कोर्टासमोर हा अहवाल मांडणार आहे. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडे. विनायक, बेस्टच्या संपासंदर्भात आतापर्यंत तोडगा काढण्यासाठी कोणकोणत्या बाबी समोर आलेल्या आहेत, बैठकीमध्ये नेमकं काय झालं?
निखिला, बरोबर आहे. मंत्रालयात ही बैठक झाली, एक महत्त्वपूर्ण अशी बैठक होती. आपण जर पाहिलं तर ही अधिकाऱ्यांची त्रिसमिती आहे, 3 सदस्यीय समिती आहे. या सदस्यांनी जे आहे ते या बैठक झाली, जवळजवळ 2 तास ही बैठक मंत्रालयात पार झालेली पडलेली आहे, परंतु यामध्ये तोडगा कुठलाही अजूनही निघालेला नाही आहे. या बैठकीमध्ये जर आपण पाहिलं तर कृती समितीचे सदस्य होते, त्यांची पहिली बाजू जी आहे ती समजून घेण्यात आली आणि त्यानंतर पालिका प्रशासन आणि बेस्ट प्रशासन यांची सुद्धा दुसरी बाजू जी आहे ती समजून घेण्यात आली आणि या सगळ्या दोन्ही बाजू समजून घेतल्यानंतर हा अहवाल जो आहे तो सोमवारी कोर्टासमोर सादर करणार आहेत असं मुख्य सचिव राज्याचे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळेच आपण जर पाहिलं तर आता संप जो आहे तो मिटण्याचे चिन्ह नाही, अजूनही 2 दिवस संप तसाच सुरू राहील असं चिन्ह साहजिकच पाहायला मिळते, कारण बैठकीत सकारात्मक चर्चा झाली, दोन्ही बाजूने सांगण्यात आलेलं आहे, परंतु तोडगा मात्र अजूनही निघायला पाहायला मिळत नाही. निखिला.
नक्कीच, धन्यवाद विनायक एकूणच माहितीबद्दल. बेस्ट संदर्भात अजूनही कोणताही तोडगा निघालेला नाही. कोर्टामध्ये अहवाल सादर केला जाईल आणि त्यानंतर सोमवारपर्यंत यावर कोर्ट काय निर्णय देतं किंवा या संदर्भात काय तोडगा निघतो हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र तोपर्यंत बेस्ट कोट्यवधी रुपयांचं नुकसान होणार आहे, तसंच मुंबईकरांचं देखील आणि चाकरमान्यांचं देखील मोठं नुकसान यामध्ये होणार आहे. गेल्या 5 दिवसांपासून बेस्टचा हा संप सुरू आहे. संपाबाबत तोडगा न निघाल्यामुळे आजही मुंबईकरांचे हाल मात्र सुरूच होते. बस रस्त्यावर न धावल्यामुळे खाजगी वाहनांचा आधार मुंबईकरांना घ्यावा लागला. मागण्या मान्य होईपर्यंत संप मागे न घेण्याचा निर्धार बेस्ट कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. मात्र बेस्टच्या मागण्या मान्य झाल्यास त्यांचा आर्थिक भार हा सर्वसामान्य मुंबईकरांवरच पडणार आहे, अशी माहिती सूत्रांनी TV9ला दिली आहे. मागण्या मान्य झाल्यास त्याचा एकूणच काय परिणाम होईल ते देखील आपण पाहूयात. तर सर्वसामान्य मुंबईकरांना त्याचा मोठा आर्थिक फटका बसणार आहे. बेस्टवर वर्षाला 540 कोटींचा बोजा पडणार आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्यास भाडेवाढ सुद्धा होणार आहे. बेस्टच्या तिकीट दरामध्ये 4 रुपये ते 23 रुपयांपर्यंतची वाढ होण्याची शक्यता आहे. बेस्टकडून भाडेवाढीचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे असंही कळतं. त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांना याचा आर्थिक फटका बसणार.